माझा नवरा खरंच खूप खूप गुणाचा आहे.
मी 12-1 वाजल्यापासून चालू केलेलं काम, 5 वाजले. आणि हे काय कोमल, तीन तीन प्रकार नाही समजलं आम्हाला.
अरे, हे तिखटवालं आहे.
तुझी आज नवीन मॅक्सी दिसली आहे, एकदम टकाटक दिसताय. आफ्टर लॉंग टाइम तुम्हाला सर्व बघतायत.
पोटला वाढलं ते ऑपरेशन.
ऍक्सिडेंट झालेलं तेव्हा बारीक झालेले.
पोट वाढलं त्यांचं.
पोट वाढलंय. अच्छा, ओ my God, भाकऱ्या सुद्धा रेडी आहे तिकडे. तो स्पेशल आम्ही तुम्हाला आज मटन आणि भाकरी खायला इन्व्हाइट केलं. कसं वाटतंय? आपला हा नवीन घर कसा वाटला? तुमची बायको आता तुमच्या सोबत आहे, कसं वाटतंय?
आहे, बरं वाटतंय, पण ते तुझ्याचकडे बरे होते. मला पण माझे पप्पा आवडतात आणि रोहित आवडतो.
मला एडा बनवलंय, मला इथे एडा बनवलं, चिकन मला मटन दिलंय.
तुला नेहमी एडा बनवतात.
मटण खायचं आलं तर माझ्या सुनेकडनं खातो मी. एक नंबर चिकन बनवते, म्हणजे मटण बनवते, खूप छान बनवते.
एवढी एवढी तरी
तारीफ सुनने के लिए तो बना है.
आहे ना? ओव्हर झालं, ओव्हर झालं, ओव्हर झालं, ओव्हर झालं. Cut, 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 cut. आता माझी कुठे अजून लेकर होते बाजूला.
So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. तुमचं परत एकदा
नव्याने स्वागत आहे आपल्या या चॅनल मध्ये.
थंबनेल समजलं असेल. सो यस, आज माझे पप्पा घरी येत आहेत. 4-5 महिने ते जॉबला होते. ऍक्सिडेंट नंतर तुम्हाला माहिती आहे त्यांचा ऍक्सिडेंट वगैरे झालेलं. सो त्यानंतर ते जॉबला होते आणि आज ते घरी आलेत. सो आम्ही त्यांचा आज पाहुणचार करणार आहे.
या
खास करून कोमलनी कॉल केलाय आणि बोलले की सासरे बुवा घरी या मटन आणि भाकरी खायला.
कारण की त्यांना मटण आणि भाकरी जास्त आवडते.
कोमलच्या हाताची खूप आवडते.
पण आता म्हणजे त्यांचे उपवास वगैरे नसतात मम्मी पप्पांचे, तर आपण त्यांच्यासाठी बनवणार आहोत आणि बघूयात की एवढ्या दिवसानंतर- आणि कारण ते लोक लवकर जाणार पण आहे, म्हणजे मे बी ते जातील जॉबला लगेच.
बघूया आज उद्या किंवा परवा जाणार आहेत परत.
Yes, म्हणून मी विचार केला की चला त्यांचं आवडतं जेवण वगैरे बनवून घेऊयात आणि त्याच प्रकारे हा व्लॉगला आपण स्टार्ट करूयात.
लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या युट्यूब चॅनलला.
आता ना बॉबी चाललाय जीवदानीला. तो रोज जातोय, म्हणजे जीवदानीला आपण 9 दिवस जातोय.
9 दिवस.
मी फर्स्ट दिवस गेलेली आणि मी पण 9 दिवस जाणार होती, पण खरं सांगू का, मला ना चालताच येत नाही आता पण.
आईचं दर्शन करायला. मी 20 मिनिटात वरती पोहोचतोय.
20 मिनिटात.
यस.
मी एक तास लावलेला त्या दिवशी वरती चढण्यासाठी आणि मी त्याचा ब्लॉग सुद्धा कोमल घरात युट्यूब चॅनलला तुम्ही बघा जाऊन, येईल किंवा येणार आहे किंवा आलेला असेल तर.
येस, बघा.
मला ना चालताच येत नाही, मला ना एवढे माझे पाय दुखतात ना, मला उभा पण राहता येत नाहीये.
जाम जाम. 2 दिवस फक्त पाय घेऊन बसले.
आज बॉबीने घरातलं सगळं काम केलेले आहे एकट्याने. <laughs>
काय काय केलंय?
कपडे धुतले, सुकत टाकले, पूर्ण घर क्लीन केलं.
कपडे मी धुतले मीन्स मशीनला लावले.
मशीन तर पण ते धुतलेच ना तर.
हा.
आणि पूर्ण घर क्लीन केलं, पोछा वगैरे मारला, झाडू मारला, पूर्ण व्यवस्थित ठेवलं, जिकडे असेल तिकडे वाळत टाकले कपडे.
ओके. दोन्ही बाथरूम सुद्धा घासून काढले.
वॉशरूम क्लीन केले सगळे. तर माझा नवरा खरंच खूप खूप गुणाचा आहे. <laughs>
मी 12-1 वाजल्यापासून चालू केलेलं काम, 5 वाजले आणि आज मी माझं डाएट सुद्धा स्वतः बनवलंय, कारण कोमलला चालताच येत नाहीये.
मला उभा पण राहता येत नाहीये, मला माहित नाही काय झालंय.
पण पाय तिचे पोटऱ्या जे आहेत, पोटऱ्या ते पूर्ण पकडल्यात.
हा,
पण मी तिला बोललो की प्लीज आता प्लीज, म्हणजे ती करणारच आहे.
ऍक्च्युली मला सवय नाही ना म्हणून. आणि कसं आहे, पप्पा, येस, पप्पा आणि ते जाणार म्हणजे उद्या परवा, तर मग मतलब नाही ना, दुखत असेल तरी पण कसं आपण उभं राहून करू, मी करेल, त्याचा विषय नाहीये काय.
आता मटण आणि भाकरी करशील ना? हा. येस.
तर असा विचार नको करू, करशील ना.
नाही नाही, म्हणजे कर असं नाही, म्हणजे बोलतील की नवऱ्याला सकाळपासून काम करायला होतं आणि सासू सासऱ्यांसाठी बरोबर मटण आणि भाकऱ्या बनवते.
हम्म. हम्म. <laughs> मग नवऱ्याचं कर्तव्य आहे तेवढं. मी म्हणजे आम्ही आजारी पडले तर करणारच ना नवरा माझा.
नाही, ही आजारी असल्यावर मी करतो आणि असं नाही, आम्ही युट्यूबची कामं असेल, शॉर्ट्सची कामं असेल, दोघं मिळून करतो. तर घरातली कामं ही एकटीने का करावी मला असं वाटतं. सो ही जेवण वगैरे करत असेल किंवा भांडी वगैरे घासत असेल तर मी झाडू आणि पोछा करून घेतो आणि कपड्यांचं सेक्शन तर माझ्याकडेच आहे.
हे तुम्हाला काहीच माहित नाही ह्या गोष्टी. हा हे फर्स्ट टाइम सांगितलेलं आहे. खरी गोष्ट खरं बोलायला गेलं तर बॉबीन आमचं रूल्स आहेत दोघांचे, खूप सारे रूल्स आहेत आमच्या दोघांचे. म्हणजे आम्ही स्वतःच विचार करतो ह्या गोष्टीबद्दल, कारण की ब्लॉगिंग असो किंवा काही प्रमोशन्स असो किंवा काही कामं असेल तर आम्ही दोघं मिळून करतो.
प्रमोशन असो.
तर मग घरातली कामं का मी एकट्याने करावं, असं बॉबीचं सुद्धा आणि माझं सुद्धा मत आहे.
आणि मलाही खूप बोर होतं.
येस.
सो मी बोललो की तुलाही थोडा हातभार लागेल, कारण तू एकटी कामं करताना मी बसून तर मला नाही आवडत, सिरियसली नाही आवडत.
पण हे नेहमी नाही होत, नेहमी मी कामं जास्त करते,
हा, तू कामं जास्त करतो ऑब्व्हियसली,
कारण की याला टाइम पण तेवढा लागतो कामं करायला. त्याच्यापेक्षा असं वाटतं की जाऊ दे मीच करू, बिचारा एवढा वेळ कशाला घालवतो, असं त्याच्यावर दया पण येते मला, तर मीच करते.
कारण मला सवय नाही, सवय म्हणजे मला नाही जमत प्रॉपर. सो ठीक आहे, पप्पा आज येणार आहेत, आपण मस्त गप्पा गोष्टी सुद्धा करूया, त्यांचा चांगल्यापैकी पाहुणचार करूया आणि
थोडा ब्लॉग मोठा होऊ शकतो, तो पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
पूर्ण ब्लॉग बघा. आणि सो मी जातो, हिला मी आता मटण वगैरे आणून देतो, then मी इकडनं जाईल जीवदानीला आणि मी आज लवकर येईल.
चला आता तू जा. आणि
मी नेहमी आरतीसाठी थांबतो, 7:30ची आरती असते आईची, पण आज मी आरतीसाठी नाही थांबू शकत कारण मला पटकन घरी यायचं आहे. आणि हा, चिकन सॉरी मटन आणि भाकरी मी आणि कोमल नाही खाणार आहे, कारण मी फक्त सॅलड खातोय आणि आज पनीर वगैरे किंवा काहीतरी खाईल, कारण 9 दिवस माझा असं विचार आहे. विचार म्हणजे मी 2 दिवस झालेत, आता तिसरा दिवस आहे. 2 दिवस मी नॉनव्हेज नाही खाल्लंय, कारण मी आईच्या दर्शनासाठी नेहमी जातोय आणि 9 दिवस मी जाणार आहे.
व्हेज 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 रोज जातोय.
सो मी 9 दिवस असा विचार केलाय की मी नॉनव्हेज वगैरे नाही खाणार.
मम्मी त्याला पप्पा आणि मम्मी खातात, तर विचार केला चला त्यांना मम्मीसाठी बनवा.
पप्पा आणि मम्मी खातील. सो आपल्याला काय बनवणार आहेस? मला तर सॅलड बनवून दे आणि पनीर फ्राय दिलंस तरी चालेल.
चालेल ना, ठीक आहे.
येस, मी आलेलो आहे. घाम वगैरे बघू शकता. तुला माहिती आहे कोमल, लिटरली नॉनस्टॉप चढलो आणि नॉनस्टॉप उतरलोय मी. आणि मग
आणि मी नॉन स्टॉप इथे जेवण बनवते.
मी दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. आणि मम्मी पप्पा सुद्धा आले. सिरियसली कोमल, माझा पाय ना एवढा दुखतोय, पण क्रॅम्प्स येतात, तरी मी फटाफट उतरलो कारण घरी मम्मी पप्पा आलेत आणि लवकर आलो.
क्रॅम्प्स येत.
सो चला बघूया. हे काय कोमल, 3-3 प्रकार नाही समजलं आम्हाला.
अरे हे तिखटवालं आहे आणि हे मम्मीचं फिकवालं आहे.
हा ओके, म्हणजे पप्पांना तिखट.
पप्पा माझं तिखट आहे आणि हे सुकं आहे.
ओके, हे सुख आणि हे रोहित आणि मम्मी.
हे मम्मी आणि रोहित.
मग पप्पा एकटे एवढे खातील?
आणि मम्मी पण खाऊ शकते, जास्त तिखट नाही.
अच्छा, म्हणजे म्हणून ह्याच्यात कमी टाकले, म्हणजे रोहितसाठी आहे.
हा, म्हणून हे रोहितसाठी.
ओके, हे रोहितसाठी, मम्मी पप्पा आणि हे सुख. तुझी आज नवीन मॅक्सी दिसली आहे.
हा, दोन घेतले मी, मस्त नवीन घेतले.
<laughs>
छान.
आणि टॅन
बघा ना आता चांगलं कमेंट करा, नवीन नवीन पेक्षा घेतले.
येथे दिसलेले आहेत पप्पा. किती उशीर वाट बघितली?
एक दीड तास झाला.
8 आम्ही 7:30ला आलो.
आम्ही 7:30ला आलो.
7:30, 7:30.
7:30. आता 9 वाजले. ऍक्च्युली ना मी लवकर येत होतो, पण असं झालं की मी पोचलो आणि आरती चालू झाली. सो मला आरती 9 दिवस चाललोय.
आज आरती चांगली आरती भेटली तुला नाही हो?
तुम्ही पण एकदम टकाटक दिसताय. आफ्टर लॉंग टाइम तुम्हाला सर्व बघतायत आणि ऍक्सिडेंट नंतर बघतायत पप्पांना सर्वे.
4
आणि जरा 4 महिन्यानंतर, सो 4 महिन्यानंतर का आपण ते सर्व बोलूया, पण जरा असं वाटतंय की बाबा हा आधी जाम बारीक झालेले, ऍक्सिडेंट झालेले तेव्हा बारीक झालेले, पोट वाढलंय.
4 महिन्यानंतर. आता पोटला वाढलं ते ऑपरेशन पोट वाढलं त्यांचं.
आणि आपला रोहित सुद्धा जाडजूड झालाय. फरक बघितला की नाही त्यात?
आता दादासारखा होणार आहे पुढे,
तुमचं सेम तुझ्यासारखा पप्पा म्हणतात, सेम बॉबी सारखा झालाय.
दादासारखा होणार आहे, बॉबी सारखा सेम. बॉबी लहानपणी असाच दिसायचा.
सेम, असा सेम दिसायचं.
सगळे बोलतात की बॉबी दादा असंच दिसायचा, असंच दिसायचा, असंच दिसायचा.
आता दुया वगैरे सगळं तसंच जड.
मग असाच होता.
काय बोलते कोमल?
हे दाखवायचं स्टार्ट करू.
अच्छा, ओ my God, भाकऱ्या सुद्धा रेडी आहे तिकडे.
सुक्का झाला बोलल्या, वेगळा झाला, मस्त झणझणीत दिसते.
तुम्हाला माहितीये पप्पा आता काय बोलतायत? फर्स्ट टाइम कोमलच्या हाताने मी मटण आणि भाकरी कधी खाल्लेली पप्पा?
7 जून 2021.
7 जून 2021. म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे.
अच्छा, तुमच्याकडे सेम आहे म्हणून बोलताय दोघे.
आणि
बाजरीच्या भाकरी आहेत, मटण आहे आणि हे
सेम आहे, सेम.
सॅलड
मग आता याच्यामध्ये सॅलडची कमी आहे कोमल, सॅलड
सॅलडची कमी.
भाकरी.
आणि खास स्पेशल म्हणजे असं मटण खाल्लंय बऱ्याच वेळा, पण भाकरी मटण आणि एकत्र बनवलं असं ह्याच भाकऱ्या बनवल्या होत्या ना.
आज सो स्पेशल आम्ही तुम्हाला आज मटन आणि भाकरी खायला इन्व्हाइट केलं.
<laughs>
कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
बरं वाटतंय जरा.
पागल काय.
म्हणजे कसं वाटतंय, म्हणजे असं 4 महिने तुम्ही जॉबवर काय खाल्लं असेल काय नाही.
त्यांनी मला सांगितलं नॉनव्हेजच नाही खाल्लेलं.
हा,
मी 4.5 महिने झाले असतील मी नॉनव्हेजच नाही खाल्लंय, फक्त अंड खाल्लंय.
पकडतोय. अंड खाल्लेलं.
हा, नॉनव्हेजच नाही खाल्लंय.
तुम्हाला माहितीये.
आणि मटण तर आपण म्हणजे आपल्या घरी फार फार कमीच होतं, तुझ्याचकडे मटण होतं. तर आज बऱ्याच वर्षांनी, हा एकाच, कारण आजारी होतो 6-7 महिने, म्हणजे 8,
आपण ह्या घरात एकदा खाल्लेलं आपल्या नवीन वाल्या.
हा लास्ट टाइम, हा
हा.
नाही नाही, अरे सर्वात सर्वात भारी प्रश्न, आपला हा नवीन घर कसा वाटला?
म्हणजे 8. एकदम छान, मस्त आहे, सुंदर,
चांगला आहे ना? मस्त आहे.
मस्त आहे, छान आहे. हॉल वगैरे एकदम पद्धतशीर आहे, मस्त वाटलं, पण बरं वाटलं.
आणि काय बोलवत, हा एक काय प्रश्न आहे माहितीये का, तुम्ही 4 महिन्यानंतर घरी कसे आले?
<laughs>
घरी कशी काय, आम्ही गावी गेलो होतो गणपतीला, गावी होतो.
हा.
मग आता सुट्टी बरेच टाइम, हात पण जरा माझा अजून पाहिजे तसा रिकवर नाहीये.
अच्छा.
मग आता तिकडनं गावावरनं घरी आलो.
आणि जॉबला किती महिने होते?
जॉबला आता झाले तरी 3 महिने होऊन गेले.
म्हणजे त्यांना 3 महिन्यानंतर लिटरली सुट्टी भेटली 2 ते 3 दिवसाची. सो ते घरी आले. गणपतीला इकडे यायच्याऐवजी ते गावी गेलेले, कारण आमच्या घरी गणपती असतो. नाही की कंटिन्यू पप्पा 24 तास जॉबला असतात. पप्पांचं काम तुम्हाला माहिती आहे केअरटेकरचं आहे. थोडंसं त्यांचा हात बरा झाल्यानंतर त्यांनी ड्युटी परत जॉईन केली.
तरी पण आता बेटर वाटतं हात पहिल्यापेक्षा.
हा बेटर हात पण आणि थोडी बॉडी पण झाली, नाही तर बारीक झालेले.
खूप खूप बेटर वाटतं.
बोट जरा हे आहेत आता,
बोट नाही वळत असं. हा हा
3 बोटांमध्ये थोडस हे नाही,
असं काय उचललं पडतो.
हा
काय पडली, चहा पडली ना डायरेक्ट.
चहा अंगावर पडलं.
हा.
असं पकडला आणि असं डायरेक्ट पडलं.
बाजूवाले चहा दिली, मी पकडली, घ्यायला गेलो, संडक झाला.
मग तुम्ही का जाता कामाला?
हा ना,
<laughs> कामाला का जाता ते सांगा.
मला घरात बसून कंटाळा आला.
आम्ही किती बोललेलो की एवढं लवकर नका जाऊ, आम्हाला न बोलता निघून गेलेले ते.
एवढ्या लवकर नका जाऊ. नाही, ते न बोलता पण निघून गेले, पण तरी 3-4 महिने म्हणजे आपल्याला वाटलं की 3-4 महिने झाले तर थोडं असं रिलीफ, पण अजून रिलीफ नाही आता समजतंय.
बॉबी न बोलता निघून गेलेले, आठवतं का तुला? हा हा हा. नाही मग.
अरे एवढं धनकले एवढ्या ह्याच्यावर, हा पावसावरती सून पडलंय, पूर्ण सून पडलं.
हा हा. सून पडले. नसा नसा दबल्यात.
आणि अजून एक सगळ्यात भारी गोष्ट, तुमची बायको आता तुमच्या सोबत आहे. कसं वाटतंय?
अरे
का माहितीये का हा प्रश्न, का माहितीये का? ऍक्च्युली ना, जेव्हा मम्मी माझ्याकडे होती ना, तेव्हा मला पप्पा सारखे बोलायचे की माझ्या बायकोला घेऊन गेलाय तिकडे, मी एकटा राहतो, मी कधी आलो तर मला एकट्याला इकडे म्हणजे घर खायला येतो, माझ्या बायकोला परत माझ्याकडे घेऊन ये.
हम्म.
तर आता तुमची बायको तुमच्याकडे आहे, कसं वाटतंय?
हम्म.
दादा,
आहे बरं वाटतंय, पण ते तुझ्याचकडे बरी होती.
<laughs>
नुसतं नुसतं डोकं खाते.
लोक खाते ना. आणि रोहित?
गावावरनं आल्यापासून डोकं खाते माझं. आणि रोहित आहे आता जरा छान झाला तब्येतीने. बॉबी लहानपणी
हा, रोहित छान झाला आता तब्येतीने.
अच्छा.
अजून 2 वर्षांनी तुम्ही बघाल ना तर बॉबी सारखा दिसणार,
अरे दादा,
सेम सेम बॉल.
ते तर तू विचारलंच नाही.
सेम बॉबी असेल.
काय?
आपण लोक ते विचारलेलं बघ, तुला कोण आवडतं, ते तर पप्पाला विचारलं ना.
अच्छा, गेम खेळायचा याला.
हा, आम्ही ना फॅमिलीमध्ये गेम खेळलेलो, मम्मी, रोहित, मी आणि कोमल. सो तेव्हा पप्पा नव्हते, पप्पा जॉबवर होते.
हा काय बोललेला, हा काय बोललेला?
त्या रोहित काय बोललेलं तुम्ही बघितलं असेल ब्लॉग. रोहित काय बोलला माहितीये का? आम्ही विचारलं तुला मी आवडतो, वहिनी आवडते, मम्मी आवडतात का पप्पा आवडतात? काय नाव घेतलं असेल त्याने? सांगा तुम्ही. पप्पा आवडतात.
बघितलंय त्यांनी
त्यांनी बघितलं आहे ना?
म्हणून तर ते बोलले डायरेक्ट पप्पा.
नाही, मला पण माझे पप्पा आवडतात आणि रोहित आवडतो.
आता पप्पांना विचार.
म्हणजे आम्ही कोणच नाव
मम्मी, मम्मी.
आवडतात सगळे, पण
तू आणि मी दुश्मन.
बापरे, बघितलं का?
हे?
हा प्रेम आहे.
माझं सर्वात जास्त प्रेम माझ्या पप्पांवरती आहे, बाबांवरती, आणि सेकंड रोहितवरती.
तू आणि मी दुश्मन. मग बरोबर आहे ना, एक लेख तुमचा, एक लेख आयशीचा, बरोबर ना?
आणि यांच्यावर पण सगळ्यांना पण प्रेम आहे ना, असं नाही, पण म्हणतो ना आपण कोणावर जास्त जीव
बघितलं नाही? मग बरोबर आहे मम्मी, मी तुझा आणि रोहित पप्पाचा.
100%.
एक सेकंड, काले काले.
तेच बोलले ना मी.
मग हा का भांडतो? तू मला प्रेम करते, इकडे येते ना,
अरे ह्याच्या वडील बोलते ना मी.
आता बोल, आता बोल, आता बॉबी भांडेल का पप्पाला?
ही इकडे येते ना तेव्हा ना मम्मी येते ना तेव्हा मला बोलते हा नुसता भांडतो.
भांडतो.
तिकडे झालं की माझा पोरगा माझा पोरगा करत असते तू, असं तिला भांडतो.
हा.
म्हणजे मी काय काय आठवण काढत असते ना, बॉबीच्या आवडीचं बनवलं, अरे आता दादा असतं तर खाल्लं असतं ना.
हम्म.
आणि माझा पोरगा, माझा पोरगा, माझा पोरगा, माझा बॉबी.
हम्म. हा. दोघं पण बोलतो एकमेकाला तुम्ही. बॉब, तू पण बोलतो तुझा पोरगा.
पण रोहितचा मम्मीचा आणि
हा, मीही बोलतो.
हा, मग तुम्ही दोघं चले असेल एकमेकावर.
नाही, पण रोहित बोलतो मला दम दिला, माझ्या मम्मीला आणि पप्पाला काय, दादाला काय बोलायचं नाही, बाकी तुम्हाला काय बोलायचंय
हम्म.
हे बात सही है.
कोणाला बोला.
अच्छा.
हा, माझ्या दादाबद्दल आणि
दादा.
हम्म.
माझ्या मम्मीबद्दल काही बोलायचं नाही.
काहीच बोलायचं नाही.
हा, ते बडबड करत ना, ते लगेच बोलतो, बोलायचं बडबड करत नाही.
मग काय, पप्पांवर पण प्रेम नाही करत, तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतो मी.
हो,
तू तो चेंज हो गया बाय.
त्या दिवशी काय बोलला आम्हाला?
त्या दिवशी बोलतो काय पटकन तोंडातच निघालं असं.
अरे हा, मला पटकन तोंडामधून निघाला यार. तुम्ही लोक ऐकतच नाही
अय्या तोंड
बघा हो, बघा, तुमचं वन साइड प्रेम आहे.
माझं.
असं ना, ठीक आहे. आता हे
चेंज हो रहा है भाई तू तो अभी.
त्या दिवशी मी त्याला बोलली ना, म्हणजे तू असं कसं डायरेक्ट बोलला रे? तर आम्हाला वाटलं पण नव्हतं असं. नाही मम्मी, माझ्या पटकन तोंडातून आलं.
अरे बाप, नंतर पलटी आहे, पलटी खबर होईल.
नहीं नहीं, स्कैम कर रहे हो तुम्हारे साथ. नहीं नहीं, स्कॅम करतोय तो.
अरे खरं सांगतो, तोंडातून निघालं यार.
हा ना,
पण खरं
माझं सर्वात जास्त.
मला अपेक्षा काय होती माहिती, तुझ्याबद्दल बोलेल, मला दादा आवडतो असं मला
असतं ते तोंडात येतं.
हा, माझा दादाच आवडतो मला, पण माझ्या
अपेक्षा होती.
हे बघ, हे बघ.
हो बघा बघा, त्याला परत दादाकडे राहायला यायचंय.
तोंडामधून चुकान निघालं.
ए, असं काय नाही, आम्ही येतो दर शनिवार रविवार सुट्टीमध्ये येतो.
नाही, पण तो मला काय पण बोला बोला, दादाला आणि मम्मीला काय बोलायचं नाही, बाकी कोणाला बोलायचं तर बोला.
आम्हाला असं काहीच वाटत
आणि मला
आई, वहिनी.
आम्ही राहतो
मी
वहिनीला विसरलाय.
आई बॉबी, आम्ही राहतो आपल्या नवीन जुन्या घरी, तरी आम्हाला असं
हा
आमच्या तिघांना काही बोलायचं नाही.
काहीच वाटत नाही, कारण आम्ही सुट्टीमध्ये इथं असतो.
अख्खी सुट्टी इकडे, सॅटर्डे संडे इकडे. फक्त रोहितचा स्कूल आहे म्हणून, कारण आपल्याला माहिती आहे ऍडमिशन भेटलंच नाही इथे कुठे.
हा, मला असं काहीच नाही वाटत आहे की वेगळं राहतो म्हणून असं काय.
ठीक आहे.
पण मला खरं
आता ना खरं सांगू ना तर मम्मीला घाई कसली लागली आहे माहितीये का?
चिकन.
आज आहे ग्रँड फिनाले.
हा, म्हणून चल चल असं हे चालू आहे. अच्छा,
माझ्यापासून मगापासून मागे लागले, चल बिग बॉसला, बिग बॉसला. सो ओके, आम्ही आता थोडस ग्रँड फिनाले एन्जॉय करतो, त्यानंतर आपण
त्याच्यानंतर जेव्हा सुक
जेवताना
जेवताना भेटूया.
सुक खाऊ दे पप्पाला तर.
हा, पप्पांना आवडतं का बघूया, आवडेल I hope.
हा,
सो आपण आता जेवताना भेटूया आणि थोडा आम्ही आता आमच्या पर्सनल गप्पा गोष्टी करतो, ते जेवताना भेटू.
मी आता खातोय, ट्राय करतो, बघू.
ट्राय करतो, अर्ध झालं. ट्राय करतो, सांग कसं झालं ते आधी. त्याला वाटलं ब्लॉग आला ना परत मी एकदा ट्राय करू.
एक नंबर आहे.
झालं, सांगितलं मला कोणी बनवलं कोणी बनवलं, जोर जोर ओरडत होता आणि नंतर बोलतो एक नंबर झालं.
हा, मग विचारतो.
मला तेच बोलायचं होतं. रोहित खातो. रोहित, तू पीस का नाही खात?
मला पीस नाही आवडत.
का कधी खाल्लंच नाही ना?
मला चिकनच नाही आवडत, मला चिकनच नाही आवडत.
चिकन नाही, मटन आहे.
चिकनच नाही आवडत तर मटनचा विषय सोडा.
मटन मी खातो पण नाही.
म्हणजे मटकी आवडते, मटकी.
आम्हाला एडा बनवलंय, मला इथे एडा बनवलं, चिकनचं नाव मला मटन दिलंय.
तुला नेहमी एडा बनवतात.
हा, नेहमी नेहमी मटन बनवलं ना की त्याला चिकनचा रस्सा समजून बोलून द्यायचा. मटन बोललं ना तर नको बोलतो, म्हणून मग चिकनचा रस्सा आहे.
सो मम्मी आणि पप्पा आता मस्तपैकी जेवायला बसलेत. छान झालंय ना पप्पा? कसं झालंय?
कारण काय माहितीये का, आमच्या घरामध्ये मटण होत नाही असं, आम्ही चिकन वगैरे खातो.
हा,
पण जर मटण खायचं आलं तर माझ्या सुनेकडनं खातो मी. आणि हर टायमाला म्हणजे मागे बघेल असे व्हिडिओ, तसं हे मटण आहे आणि हा रस्सा
टेस्ट आहे ना?
आणि भाकरी भारी आहे ना.
भारी आलंय ना?
एक नंबर. आणि तिला जरा स्पायसी लागतो आणि एक नंबर चिकन बनवते, म्हणजे मटण बनवते, खूप छान बनवते.
तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ, क्या बात है.
खाने के बाद कोई तारीफ करे तो अच्छा बनाने में मजा आता है, नहीं आता है क्या?
मजा. ओके, सो चला दोघंही जेवायला बसलेत.
पण खरोखर मनापासून व्हिडिओ कोमलने कधी पण मटण बनवलं ना, तिची इच्छा असते तर खूप चांगला होतं आणि ती बनवते.
राम भाऊ,
आणि भाकऱ्या म्हणजे म्हणजे मटण तर नाही, पण ह्या भाकऱ्या आहेत ना, ह्याला पण टेस्ट भरपूर आहे.
राम भाऊ.
क्या बात आहे, एवढी तारीफ,
मनापासून बनवते ना मी.
एवढी तारीफ, एवढी एवढी तारीफ.
तारीफ सुनने के लिए तो बना है.
चला, मस्त जेवून घ्या दोघं पण आता.
आणि एक एक मी एक मेसेज टाकतो का माझी सूनबाई, माझा मुलगा, आम्ही वेगळे राहतो, हे आम्ही एकत्र येतो. तुम्ही व्हिडिओ बघता सगळ्यांना, पण आम्ही हमेशा एकत्र असतो.
आमचं असंच कधी तुम्ही विचार करू नका की आम्ही वेगळे आहेत. आम्ही वेगळे कधीच नसतो, आम्ही एकत्रच असतो.
शनिवार रविवार कधी कधी आम्ही इकडे येतो.
पण एवढंच की थोडं थोडं काम असतात म्हणून आम्ही लांब असतो. हॅलो.
पप्पा आमचे जाम बिझी असतात, 24 तास ड्युटी.
नाही, पण त्याच्यामधनं ना मी आता 4 महिन्यानंतर हा मटण खातो, त्याच्यामुळे जास्त फोकस माझा मटणावरती आहे. त्याच्यामुळे.
चलो चलो, ठीक आहे, एन्जॉय करा तुम्ही जेवण. आम्ही गप्पा गोष्टी केल्यात. मला वाटतं कोमल जाम केल्यात, जाम म्हणजे जाम.
आम्ही जाम गप्पा गप्पा गोष्टी करत. आणि मी सगळ्या ह्या दोघांच्या गप्पा ऐकल्यात. लहानपणाचं हे ते खूप काय काय चालू होतं. मी सांगते, मी 4-5 तास झालं मी यांच्या गप्पा ऐकतायत आणि मी अशी अशी करून ऐकते. बॉब्या फोन मध्ये, हा पण फोन मध्ये, या दोघांचे फोन एकदा काढले, मी बोलले तुम्ही पण ऐका. त्यांचा म्हणण्याचा मिनिंग असं आहे की आता ह्या यांचं तर याचं रोहितचं जर ऍडमिशन झालं म्हणून आम्ही लांब आहेत, पण आम्हाला खूप सारे कमेंट्स येतात तरी पण की मम्मी कुठे राहते. म्हणजे जे लोकांनी ब्लॉग नाही बघितलं पहिलेवाले, ते लोक विचारतात काही काही लोक, तर काही लोक स्वतःच आन्सर देतात, तर मी आन्सर देते. ते सांगतायत की कोण लांब राहिलं किंवा कोण वेगळं राहिलं त्याचा अर्थ असा नाही की ते लोक मिक्स नाही होत किंवा ते लोक नाही आहेत एकत्र, ते लोक एकत्र आहेत.
स्टार्ट. कसं आहे, आम्ही एकत्र बसल्यानंतर आम्ही एन्जॉयमेंट करतो आणि असं नाही का मी कुठे असतो किंवा माझा मुलगा माझ्यापासून लांब आहे तर म्हणून कधी कधी म्हणजे आमचा किती प्रेम आहे, आम्ही एकत्र हमेशा असतो. कोणी असं विचारतात ना, पप्पा कुठे असतात, तर मी कधी कधी आहे ना कामानिमित्त बाहेर असतो 3 महिने 4 महिने, एकत्र येतो तेव्हा आम्ही आमची एन्जॉयमेंट करतो. आणि कोणी पण असं मनामध्ये शंका ठेवू नका आणि काय नाही. आणि मला फक्त एकच बोलायचं तुम्हाला, जसं तुम्ही बॉबी आणि कोमल याच्यावर प्रेम करतात, हा प्रेम करतात, तसं कायम प्रेम करा आणि हे प्रेम तुम्ही कायम स्वरूपी ठेवा आणि परमेश्वरा नमस्कार करा की त्यांच्या
बॉब अँड कोमल. आमचे लेकरं सुखी राहू दे.
तुमची लेकरं सुखी राहू दे.
नाही आहे ना, ओव्हर झालं थोडा, ओव्हर झालं, ओव्हर झालं, ओव्हर झालं.
झाला.
कट कर, कट कर, कट कर, कट कर.
लंबा झाले बोलते.
नाही, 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 कट कर, नाही, कट कर, कट. आता मी आता परफेक्ट पडतो.
नाही नाही नाही, परमेश्वराला एवढंच आहे की सुखी ठेवा, एवढं इथपासून कंटिन्यू करा.
तुमची लेकरं सुखी राहू दे, आमची लेकरं सुखी राहू दे.
हा.
तुमची लेकरं.
आता माझे कुठे अजून लेकर होते बाजूला.
त्यांची म्हणताय.
त्यांची ब्लॉग बघतात त्यांची. बोला, तुमची लेकरं सुखी राहू दे, आमची लेकरं सुखी राहू दे.
नाही नाही, आम्ही आहे ना खूप एन्जॉय करतो, पण कसं आहे माहितीये का, मला हे रील वगैरे काढायला पहिल्यापासून आवडत नाही. आणि
तुम्हाला कोण बोललं रील काढायला?
विषय भटकतोय, विषय भटकतोय.
विषय भटकतोय.
त्याच्यामध्ये पण माझे फोटो नाहीत ना, पण नोटिफाय कर ना.
अच्छा, नोटिफाय केलंय मी.
हा, बरोबर बरोबर.
तर बॉबी आहे ना, बॉबीला म्हणजे त्याची आवड आहे आणि त्याच्यासाठी मी काय बोलू शकत नाही. आणि मी खूप तुमच्यामध्ये नसतो आणि काही लोक त्यांना प्रश्न विचारतात, पप्पा नाही आहेत नाही आहेत, तर मला स्वतःलाच कधी आवडत नाही असं रील काढायला वगैरे,
म्हणजे जास्त त्यांना कॅमेरा समोर यायला आवडत नाही.
मला आवडत नाही. आणि मी माझ्या लाईफमध्ये खूप सुखी आहे आणि ते त्यांच्या लाईफमध्ये, आणि आम्ही एकत्र येतो आणि एकत्र एन्जॉय पण करतो आणि एवढी एन्जॉय करतो, धमाल करतो ना.
येस, कधीतरी येतो आणि खूप धमाल करतो. आणि तुम्ही बघू शकता पप्पांची खूप धमाल झाली आहे.
आणि आम्ही जी धमाल करतो, तुम्ही आमची आहे ना, आमच्या फॅमिलीची, म्हणजे माझ्या फॅमिलीची तुम्ही एकदा धमाल बघा. आम्ही जे एन्जॉय करतो ना, आणि तीच एन्जॉय तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर करा.
काय?
मी तुम्हाला असं निवेदन करतो.
ओ, एन्जॉय your life.
एन्जॉय your life. काय Life एक ही बार मिलती है, तो एन्जॉय करा.
तुम्ही
हा घ्या पप्पाकडे परत. हा बोला.
आणि हे बघा,
पप्पांना भरपूर फ्रेंड आहे.
पप्पा दाखवतात मटण.
पप्पाची खूप पार्टी झाली आहे, समजू शकता तुम्ही.
बाकीचे उपवास आहेत, उपवास आहेत.
ओ बाकीच्याचे उपवास आहेत हो.
नवरात्र आहे, पण माझ्या सूनबाई खास मटण खायच्यामध्ये आलो आणि मी 4 महिन्यात आलोय.
आमच्या मी 4 महिने कामाला होतो. भाकरी आणि चिकन मटन.
अरे हो बाबा, हो हो, कितींदा?
एक डोका बर्फ मध्ये चावताना
हे तुम्ही थांबा, हे तुम्ही ऐकलं असेल तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा, पण मी ऐकून ह्याला झालंय पुन्हा. मला असं वाटतं की
4 3,
पाच पाच वेळ.
30-40 वेळेस मी ऐकलं असेल ही गोष्ट.
हा 1-1.5 तास.
नवीन घरात खाल्लं होतं
नाही नाही, वेळेस
ओके.
अमर, आपल्या नवीन घरात त्यांनी खाल्लेलं तुझ्या हाताचं, त्याच्यावरती 4 महिन्यांनी खाल्लं.
3-4 30-40 वेळेस.
मग त्यांची ती तुझ्या हाताची चव आहे त्यांच्या लक्षात बरोबर.
येस पप्पा, अजून काय नोटिफाय, अजून काय नोटिफाय करायचं आपल्याला?
मला काहीच नाही, पण काल
हा
का?
फिश खाल्ला आणि मटण आमच्याकडे बनत नाही घरामध्ये, म्हणजे माझ्या घरी.
यस यस, बरोबर. हे तिसरींदा ऐकतायत.
मी नाही, तिसऱ्यांदा नाही, चौथींदा पाचव्यांदा.
पण माझ्या सुनबाईने माझ्यासाठी खास मटण बनवलं आज,
चौथींदा. हा, सोन्याच्या हाताचं. ओ क्या बात है, मटन बनवलंय, क्या बात.
आणि म्हणून मी तुम्हाला दाखवतोय.
नाही, आणि ती खूप छान बनवते, आम्हाला सगळ्यांना आवडतो, छान बनवते.
भारी काम आहे.
पप्पाची फुल, आज पप्पांची माझ्या फुल पार्टी चालू आहे, फुल पार्टी केली आहे आज.
पप्पा पप्पा 4 महिने आलेत ना, आणि माझ्या सुनबाईने खुश, म्हणजे
ओ परत एकदा.
पप्पा आले.
पप्पांना खुश करा म्हणजे पप्पांना काय पाहिजे?
परत
पप्पांना मटण आवडतो, तिच्या हातचं मला मटण आवडतो.
मटण आणि भाकऱ्या.
भाकऱ्या.
स्पेशली बोलवलेलं, इन्व्हायटेड.
भाकऱ्या आणि ह्या भाकऱ्या
अरे देवा, परत दाखवल्या.
नाही, खूप छान. तुम्ही पण या, खाऊन टेस्ट करा.
अरे बापरे.
तुम्ही विचार करू शकता की मी 4 तास 5 तास कसे घालवले असेल.
आणि खास पप्पांना म्हणजे त्यांनी कालच सांगितलं होतं का पप्पा तुम्ही संध्याकाळी घरी यायचं आणि तुमच्यासाठी स्पेशल.
हा, पप्पाची फुल पार्टी चालू आहे, पार्टी झाली आहे.
नाही, पप्पांची खूप पार्टी झाली, पप्पांनी खूप एन्जॉय घेतला.
You know understand. Yes, मजा केली.
आणि आयुष्यामध्ये असे नाही बघा, तुमच्या पण सुनबाई आहेत, तर तुम्हाला म्हणजे असं वाटलं असेल व्हिडिओ, तर मी असं नाही का ती माझ्यासाठी केलं, पण माझी सुनबाई माझ्यासाठी खूप करते आणि तिला माझा आवड निवड माहिती आहे, कारण मी मटण नेहमी खात नाही.
कधीतरी असतात सोबत, मजा करतो आम्ही. चला आता तुम्ही एंड करा. सो व्लॉगला खूप प्रेम द्या.
एंड करा,
हा.
बोला.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
बॉब आणि कोमलच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थांब ना, तू बोलूच नको ना.
सरप्राईज.
येऊ काय सरपंच करतो? सरपंच म्हणजे काय मी कोणाला भेट देऊ काय? मी बोलतो सरपंच.
हे मी बोलतो, मी बोलतो.
मी माझ्याकडे
हा, तू नको बोलू काय तर.
बाकी म्हणजे मी एंटरटेनमेंट झाले,
मी बोलतो.
पप्पा नाही, आपण सर्वे बघ, तू आहे,
मी बोलतो.
एंटरटेनमेंट झाले. मी काही गोष्टी मध्ये रिपीट रिपीट पण ऐकलंय.
एक मिनिट, मी करतो मी करतो मी करतो.
तू एंड करते, कोमल, रोहित एंड करतो, मम्मी कधी कधी एंड करते, मी पण करतो. आज पप्पांना एंड करू दे.
पप्पा आता आता
पप्पांना येणे करू.
आणि खूप मला असं ना म्हणजे हा एंड सांगतो, पर्सनली वाटतो ना एका म्हणजे आपली सुनबाई ना जेव्हा खाया प्यायला घालते व्यवस्थित आणि तू सुखाने, आणि मला ना माझी म्हणजे तू मुलगीच आहे, म्हणजे मी तुला सून मानत नाही, ती मुलगी आहे आणि तिने माझ्या आवडीसाठी खास
बोला, एंड करायचंय पप्पा. हा हा.
मटण म्हणा.
मटण, कारण का आम्ही चिकन बनवतो घरी, माझी बायको चिकन बनवते, इकडे इकडे कर, माझी बायको चिकन बनवते.
हा पप्पा एंड करायचं हो, प्लीज प्लीज पप्पा.
हा
बोला तुम्हाला हा ब्लॉग,
तुम्हाला माहित आहे ऑडियन्स लोक,
एक कसं करतात बॉब?
हा अच्छा, एंड करतो आणि
ऑडियन्स हात जोडत असतील, ऑडियन्स हात जोडत असतील की प्लीज एंड करा.
बॉब आणि कोमल चॅनल बोला, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला हा ब्लॉग, बोला बोला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल बोला,
हा ब्लॉग हा आवडला असेल तर
बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा. या
सबस्क्राईब.
सो बाय गाईज, भेटू नव्याने नवीन व्लॉग सोबत परत एकदा.
बाय गाईज, Bye guys.
नव्याने.
Bye, love you all, keep supporting.
me तुम्हाला निवेदन करतो,
बोला. हा निवेदन.
कारण मला एवढं जास्त बोलता येत नाही, पण बॉब आणि कोमलच्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि भरभरून प्रेम करा
शेअर करा.
येस.
आणि त्यांच्यावरती कायम प्रेम नवीन ठेवा आणि कायम स्वरूपी असंच प्रेम राहून दे आणि तुमचं प्रेम त्यांना भेटून दे, हीच माझ्याकडनं.
मस्त भारी
एंड
नवीन पद्धतीने आपला आज एंडिंग
भारी.
फायनली एंड झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एंड झालेला आहे. येस, तो आम्ही खूप एन्जॉय केलाय, खरंच खूप एन्जॉय केलाय. तर तुम्ही सुद्धा एन्जॉय केला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल ह्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आम्ही जेव्हाही व्हिडिओ टाकू तर तुमच्या भेटीला पहिले भेटतील.
बाबा.